नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री डिप्लोमा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, जी जलसंधारण मृदा व जलसंधारण विभागामध्ये जी जवळपास 8,000-8,500 प्लस पदांची जी भरती जी आहे तर ती संजय राठोड माननीय मंत्री यांनी जी जाहीर केली होती त्याबद्दल त्यांनी आता एक ऑफिशियली ट्विट केलेला आहे आणि या ट्विटमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेजी आणि शिवसेना ऑफिशियल जे आहेत त्यांना देखील काय केलेलं आहे यांनी मेन्शन केलेलं आहे. काय आहे सदरील आपण बघूया. बघा, हे जे ट्विट आहे हे संजय राठोड यांचं आहे. ट्विटरवरती मी त्यांना फॉलो करतो आणि त्यांनी 17 तासापूर्वी हे ट्विट केलेलं आहे. ट्विटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मृदा व जलसंधारण विभागाच्या प्रलंबित आकृतीबंधाबाबत आज मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. म्हणजे आज जे आहे तर ते आकृतीबंधात बैठक आयोजित करण्यात आली होती. म्हणजे काही पदं एकतर कमी होऊ शकतील किंवा जास्त होतील. कमी होण्याचे जादा चान्सेस आहेत, कारण वित्त विभागाची जी आहे तर ती मान्यता फक्त काही लिमिटेड किंवा शासकीय तिजोरीवर भार नको पडावा म्हणून ते काय करतात की नेहमी कात्री लावत असतात. मंत्रालयाचं काम असतं की किंवा त्या डिपार्टमेंटचं काम असतं की आम्हाला एवढी एवढी पदं पाहिजेत, पण वित्त विभाग सगळ्या सर्वसमावेशक बाबींचा विचार करून मग थोडीशी पदाला ते आहे तर ती कात्री लावतात. 70, 60, 70, 80% पदभरती करत असते. तर पदभरती जी आहे तर ते यामध्ये आकडा जो किती आहे तर तो परत मेन्शन केलेला नाही आहे. कदाचित आकडा जो आहे तर त्याबद्दल थोडंसं आपल्याला वेट करावं लागणार आहे, कमी होण्याची शक्यता आहे, पण ठीक आहे. या बैठकीत पुढे काय सांगितलं, या बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना आकृतीबंधाचा शासन निर्णय तात्काळ काढण्याचे स्पष्ट आदेश दिलेले आहे. म्हणजे वित्त विभागाची देखील मंजुरी झालेली आहे आणि आकृतीबंध तयार झाल्यानंतर शासन निर्णय GR government resolution जे आहे तर ते येणार आहे. GR आला म्हणजे सगळ्यांसाठी काय आहे ही माहिती उपलब्ध असणार आहे. स्पष्ट निर्देश दिलेले आहे की तुम्ही आता काय करा, GR काढा, राज्यातील तरुण बेरोजगार लोकांना आणखी वेठीस धरू नका. 0 ते 600 हेक्टर या लघु सिंचन प्रकल्पांना गती मिळावी. 600 हेक्टरपर्यंतचे जे प्रकल्प आहे सिंचनासाठी जे प्रकल्प आहे शेतीला उपलब्ध म्हणजे शेतीसाठी जे काय म्हणता येईल की हे जे लघु सिंचन प्रकल्प आहे तर हे फार काय म्हणतात आवश्यक आहे. तर त्यांच्या मजबूतीसाठी आणि त्या प्रकल्पांना गती मिळावी यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. या निर्णयामुळे नवीन क्षेत्रीय कार्यालयाची स्थापना होणार आहे. नवीन क्षेत्रीय रिजनल ऑफिस यामधून काय होणार आहे, तयार होणार आहे. तसेच नोकर भरतीच्या प्रक्रिया राबवण्यात येतील. नोकर भरतीची प्रक्रिया जी आहे ते राबवण्यात येणार आहे. अ, ब, क आणि ड चारही संवर्गाची जी पदं आहेत तर त्यामध्ये भरल्या जाणार आहे. ऑफकोर्स गट अ आणि ब ची जी आहे तर ती MPSC कडे जाणार आहे. यामुळे राज्यातील अनेक तरुण बेरोजगारांना शासकीय नोकरीच्या संधी उपलब्ध होतील, स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे, संकेत दिलेला आहे. नाव आता यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि शिवसेना ऑफिशियल, हे मला एक्झॅक्टली सांगता नाही आलं. खाली त्यांनी काही फोटो देखील ट्विट केलेले आहे या बैठकीच्या संदर्भातले. आता कन्क्लुजन म्हणून तुम्हाला एक गोष्ट माझ्या मनातली विचारावी आणि सांगावीशी वाटते की आगामी आता महानगरपालिकेच्या काय होणार आहे, निवडणुका येणार आहे, तर आचारसंहिता जी आहे तर ती ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये लागणार आहे. जर ही भरती जर निघायची असेल तर आचारसंहितेच्या कमीत कमी 21 दिवस अगोदर निघेल किंवा 1 महिना अगोदर निघेल. म्हणजे सप्टेंबरमध्ये ही आपल्याला जाहिरात दिसू शकते किंवा ऑक्टोबरमध्ये तर म्हणजे काय म्हणता येईल की आचारसंहिताच लागणार आहे. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या 15 दिवसाच्या म्हणजे पंधरवाड्यामध्ये ही जाहिरात दिसू शकते. कारण 21 दिवसानंतर जर समजा फॉर्म भरायला 21 दिवस येणार आहे तर त्या फॉर्म भरायच्या प्रोसेसमध्ये जर समजा काही विद्यार्थ्यांना अडचण आली तर शासनाच्या बिहाफमध्ये काहीतरी नोटिफिकेशन देता यायला पाहिजे. म्हणून ही जी विंडो आहे आचारसंहितेची ही त्याच्या अगोदरच फॉर्म भरण्याची प्रोसेस झालेली असणार आहे. तर आतापासूनच तयारी करा, तयारीला लागा, तयारीत राहा आणि ही जी जाहिरात आहे ही नक्की येणार आहे. ना व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रासोबत. कमेंटमध्ये तुमचे जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. पुन्हा भेटूया. राम राम.